सगळ्यांना वंदन करते की अशीच हिंदू शक्ती एकवटून आपण पुढच्या काळामध्ये जी काही संभाव्य आक्रमण असतील त्यांचा प्रतिकार केला पाहिजे. मग अशी इथे पोलीस यंत्रणा आपल्याला सोडत नव्हती, पण आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे या ठिकाणी येण्याचा. हे आपलं ऐतिहासिक ठिकाण आहे. मराठा साम्राज्याचा विस्तार अटक ते कटक जो झाला तो ज्या केंद्रातून चालवला गेला राज्यकारभार, असं हे ऐतिहासिक ठिकाण शनिवारवाडा हे आमच्या विजयाचं प्रतीक आहे. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि मोगलांचा नाश केला, तेच इथे येऊन जर नमाज पढत असतील तर आमचं त्यांना आवाहन आहे की तुम्ही ज्या नाईलाजास्तव आपला स्वतःचा आधी असलेला हिंदू धर्म सोडून धर्मांतर केलं आहे, तुम्ही पुन्हा परत या, अन्यथा तुम्हाला त्याच धर्मात राहायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरी किंवा तुमच्या मशिदीमध्ये नमाज पढा. असं सार्वजनिक ठिकाणी आणि प्रामुख्याने आमच्या ऐतिहासिक ठिकाणांना नमाज पढून ताब्यात घेण्याचा वक्फ कायदा जो आहे, अशा पद्धतीने कुठल्याही पद्धतीने तुम्ही काम जर कराल तर इथून पुढे खपवून घेतलं जाणार नाही. आता कायद्यामध्ये सुद्धा बदल झालेला आहे आणि तुम्ही एखादी जागा नमाज पढून पढून आपली मानता हे इथून पुढे आम्ही चालू देणार नाही. आणि त्यामुळे आम्ही इथे आज एकत्र आलेलो आहोत. पूर्वी इथे माघी गणेश उत्सव होत होता, तोच आता पुन्हा इथे सुरू करावा अशी सुद्धा मागणी मी पुरातत्व खात्याकडे फोनवरनं केलेली आहे, लेखी सुद्धा मी ती देईन. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये असले कुठलेही अवैध धंदे या ठिकाणी होणार नाहीत. केवळ आणि केवळ हिंदू धर्म या ठिकाणी चालेल. जसं सारसबागेमध्ये आपल्या हिंदू सणांच्या दिवशी, आपल्या धार्मिक सणांच्या दिवशी तिथे येऊन अन्य गोष्टी काही चालत होत्या त्या बंद पाडल्या, तसंच इथले सुद्धा गोष्टी आपण बंद पाडणार आहोत. आणि यामध्ये समस्त हिंदू बांधवांचं, भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करते. यानंतर करूया, ठीक आहे. आता पुढची सूत्र जी आहेत कोण घेत आहे? कोणीतरी एकाने सांगा. 100% मी अशा प्रकारच्या सूचना दिल्या आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
निश्चितपणे पुण्यातील शनिवारवाडा एक ऐतिहासिक स्थळ आहे आणि या ठिकाणी नमाज पठण होत असेल तर त्याला आम्ही विरोध करू या भावनेने आज सकल हिंदू समाज जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. भाजपचे खासदार medhakulkarni या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्या ठिकाणी हे सगळं नमाज पठणचा जो कथित नमाज पठणचा जो व्हिडिओ जो सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे त्या ठिकाणी येऊन सकल हिंदू समाजातील जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत आणि स्वतः medhakulkarni आहेत यांनी या परिसरात गोमूत्र शिंपडून हा सगळा परिसर जो आहे तो स्वच्छ केला आहे. आणि प्रतिकात्मक जर आपण बघितलं तर या सगळ्या जो प्रकरण झालेलं आहे त्यावर कायदेशीर कारवाई, कठोर कारवाई व्हावी याची मागणी जी आहे ती देखील सकल हिंदू समाजाच्या वतीने जे कार्यकर्ते आहेत, पतित पावन संघटना असेल किंवा इतर संघटना असतील यांनी सुद्धा यावेळा मागणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.